न्यू इंग्लिश स्कूल पांढरवस्ती चोपडज या विद्यालयाची शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियानांतर्गत बारामती तालुका मुख्याध्यापक संघाचे सचिव, न्यू इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय लोणी भापकरचे मुख्याध्यापक संदीप जगताप सर, बारामती पंचायत समितीच्या विषय तज्ज्ञ मनीषा जराड, केंद्रप्रमुख राजेंद्र बालगुड यांच्या प्रमुख उपस्थितीत ही तपासणी करण्यात आली. यावेळी शालेय तपासणी व प्रशासन दप्तर तपासणी करून मान्यवरांनी विद्यालयातील चांगल्या उपक्रमांचे कौतुक केले. तसेच तपासणी पथकाने विद्यालयाचे सुशोभित परिसर, स्वच्छता, महाविद्यालयामध्ये राबवले जाणारे उपक्रम याबद्दल शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यालयाचे मुख्याध्यापक एस. जे. इनामदार सर या सर्वांची धडपड पाहून सर्वांचेच कौतुक केले. याप्रसंगी वसतिगृह विद्यालय काराटीच्या मुख्याध्यापिका अनिता कदम मॅडम, सोमेश्वर विद्यालय आंबीचे मुख्याध्यापक संजय होळकर, सोमेश्वर विद्यालय अंजनगावचे मुख्याध्यापक मारुती गडदरे, सोमेश्वर विद्यालय मुढाळेचे मुख्याध्यापक बाळासाहेब मिंड, बाबुर्डी विद्यालयाचे मुख्याध्यापक मनोज खोमणे, अनंतराव पवार माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक उत्तम बंडगर, लिपिक राजेंद्र बदने, धनंजय भुजबळ यांनी अभियानातील सूचीप्रमाणे मूल्यमापन करून गुणदान केले. अभियानांतर्गत आलेल्या तालुका पातळीवरील पथकाचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक इनामदार सर यांनी शाल, श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपशिक्षिका पुष्पलता जगताप यांनी केले, तर आभार उपशिक्षक आप्पासाहेब भापकर यांनी मानले. याप्रसंगी विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
पुणे जिल्हा परिषद पुणे आणि पुणे मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियान, या अभियानाच्या तपासणी पथकामध्ये पथक प्रमुख जगताप सर आणि सर्व सन्माननीय सदस्य. आज या ठिकाणी म्हणजे खरं तर पांढरवस्तीला येण्यासाठी मी खूप प्रयत्न केला, पण आज खरंच योगायोग की ही खरंच तुमची शाळा पाहण्यासारखी आहे. आले ना, एंट्री केली सुरुवातीला मी त्या यांना सांगितलं, जसं हे म्हटले की एंट्री करावं लागते. आल्यानंतर मी म्हटलं मी सरांबरोबर आहे. नाही नाही म्हटले, लिहा, एंट्री करा. खरंच सर शिस्त पाहिजे. तुमच्या इथं आल्यानंतर म्हणजे सगळ्यांनी सांगितलं की तुमच्या इथं खूप छान पाहण्यासारखे आहे. खरं तर तुमचा नियमच भारी आहे. त्याचबरोबर मिंड सर अनवधानाने म्हटले बरं का की शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत ते काम करत नाही. मला मात्र इथं असं कुठेही जाणवलं नाही की शिक्षकेतर कर्मचारी कोणता आहे, मुख्याध्यापक कोणता आहे आणि शिक्षक कोणता आहे. इथला ईच अँड एव्हरी पर्सन मला मुख्याध्यापक वाटतो, कारण प्रत्येक जण मी या संस्थेचा, या शाळेचा प्रमुख असल्याप्रमाणे वागत होतो. कोणालाच असं वाटत नव्हतं की जाऊ द्या ती मुख्याध्यापक आहे, ती बघेल, त्याचं कौतुक होईल, अजिबात नाही. हा जो तुमच्या प्रत्येकामध्ये भाव आहे की माझी शाळा आहे. मी तर सरांना, सर म्हटले की आम्हाला काहीतरी असा कानमंत्र द्या, पण मला पण असं वाटतं की काय खाताय तुम्ही, कुठली एनर्जी देताय तुमच्या लोकांना की शिक्षकांची म्हणजे घरातल्या घरात आपलं पटत नाही सर.
आपल्या घरातल्यांची मानसिकता बदलायला आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतात. इथं प्रत्येक घरातून आलेल्या शिक्षकांना एकत्र घेऊन जे काम चालू आहे, मुख्याध्यापकांचं तर कौतुक आहेच आहे, पण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सुद्धा तेवढंच कौतुक आहे. कारण पायाचा दगड सुद्धा खूप महत्वाचा आहे आणि ते जेवढ्या आपल्या ह्याने करतात ना, आपलेपणाने काम, तेवढ्याच ह्याने शाळा काय होते, आपली प्रगती दर्शवत असते. खरंच हे तुमचं म्हणजे कौतुकास्पद वाटलं की मी आतापर्यंत बारामती तालुक्यातल्या इतक्या शाळा पाहिल्या, पण असं कुठं तरी थोडंसं जाणवतच की काहीतरीच काम लावतात, पण असं मला कुठंच पाहायला मिळालं नाही. तुमच्या शाळेतल्या प्रत्येक गोष्टी पाहिल्या ना, अगदी मुलींचं शौचालय पाहिलं ना, तर मुलींना अगदी त्यांच्या मानसिक स्थितीतून त्या कशा जातात ह्याची सुद्धा तुम्ही माहिती त्या ठिकाणी लावलेली की जे मुलींना गरजेचं आहे. अशा पद्धतीने कुणी उघड बोलत नाही किंवा त्याबाबत मार्गदर्शन पण करत नाहीत, पण तुमच्या महिला शिक्षिका त्याबाबत मार्गदर्शन करते, समजून घेते. आणि खरं तर या हायस्कूलला असणारे जे मुलं आहेत ना, त्यांना फार गरजेचं असतं. त्यांचे जे एज आहे ना, ते जर घरच्यांचं ऐकायचं म्हणजे असं बंड करायचं एज असतं, आणि अशा मुलांना तुम्ही कंट्रोल करताय म्हणजे हॅट्स ऑफ you. Plus सरांनी एक सांगितलं की एक विद्यार्थी ज्याला कोणीच घेत नव्हतं, जेजुरीवरून आला, म्हणजे तुम्ही त्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेचा विचार केला ना, तर तुम्हाला त्याच्यात काहीतरी प्लस पॉईंट दिसतो. जसं सरांनी तुमच्यातले प्रत्येकाचे प्लस पॉईंट हेरून प्रत्येकाला जबाबदारी दिली, मॅडमला पीपीटीचं काम दिलं, म्हणजे प्रत्येकाला त्याच्या त्याच्या ह्याच्याप्रमाणे काम दिलेले. तर हे मुख्याध्यापकांनी जे हेरले त्याला पण तुम्ही सार्थ आहात. पवित्र पोर्टल मधून आलेले सर पाहिले मी, म्हणजे असं नाही का फोटो काढताना सांगावं लागतं हे फोटो काढायचा पुढं, पण तुमच्या इथं पाहिलं मला तर हे आधी लक्षातच आले नाहीत की हे कोण आहे. म्हणजे ह्यांना हे फोटो काढतात बघितल्यानंतर मला थोडंसं हे वाटलं की अरे विशेष आहे हे. एवढं शाळेसाठी सहभाग देणं, शाळेसाठी एवढा वेळ देणं, जर पत्रकार देत असतील तर साहजिकच आपली शाळा त्या ताकदीची आहे, आपण त्या गुणवत्तेचे आहोत. आणि तुमच्यामध्ये असणारं जे पोटेन्शियल आहे ते तुम्ही 100% देत आहात, म्हणून तुमचा रिझल्ट दिसतोय. आता आपण इथं सगळे शिक्षक उपस्थित आहोत, वर्गात विद्यार्थी फक्त आहेत, पण आपल्याला असं जाणवत नाही की विद्यार्थी वर्गात आहे तर गोंधळ नाही, गडबड नाही. हे जे तुम्ही विद्यार्थ्यांना वळण लावले ना, हेच समाज घडवण्याचं काम आहे. सिलेबस पूर्ण करणं हे आपलं टार्गेट नाही, तर त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये आपण काय करत असतो, मार्गदर्शन करत असतो. आणि हे तुमच्या इथं दिसून आलं. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक आणि सरांचं ह्यांचं तर खूप कौतुक की मला ते सरांनी चॅलेंज दिलं, मी पण म्हटलं चला पाहूया कुठं दिसते का जाळी, पण मला चॅलेंज नाही स्वीकारता आलं, म्हणजे नाही पूर्ण करता आलं. खरंच कुठं जाळी दिसली नाही. आणि सगळे वर्ग म्हणजे जुनी इमारत असून सुद्धा अगदी नव्याचं रूप दिलेलं आहे, त्याच्यासाठी तुमचं विशेष कौतुक. आणि शिक्षकांनी सरांना साथ देत आहे, अशीच साथ तुमची राहू द्या. सर जरी निवृत्त झाले तरी सुद्धा तुमच्या हे टीम वर्क असंच राहू दे. हे एकदम म्हणजे मला खूप आवडलं सर. असंच तुमचं सगळ्यांचं कोऑर्डिनेशन राहू द्या. तुम्हाला जिल्ह्याच्या टीमसाठी सगळ्यांच्या वतीनं, आमच्या टीमच्या वतीनं शुभेच्छा देते.
गुणवत्ता संवर्धन अभियान पुणे जिल्हा परिषद आणि पुणे जिल्हा मुख्याध्यापक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यावर सोपवलेली जबाबदारी आणि या जबाबदारीचं आपल्या परिसरातल्या एक धावारा हायस्कूलचं तपासणी करण्याचं काम आमच्या पथकाकडं आहे. याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या पंचायत समितीच्या विषय तज्ज्ञ सन्माननीय जराड मॅडम, या ठिकाणी आमच्या हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय होळकर सर, अंजनगावचे गडकरी सर, बाबरूरचे मुख्याध्यापक खोमणे सर, कळशीचे मुख्याध्यापक बनकर सर, या ठिकाणी विशेष सकाळी चव्हाण मॅडम एक होत्या कराटेच्या आणि मिंड सर होते मुलांचे. याचबरोबर वरिष्ठ लिपिक म्हणून आलेले इथं राजू मदने सर, धनाजी भुजबळ सर, या विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि आमच्या बारामती तालुका मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष इनामदार सर, उपस्थित सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी. तुमच्या शाळेमध्ये आल्यानंतर प्रत्येकाचा जो दृष्टिकोन आहे ना, तो दृष्टिकोन मला तिसऱ्या मजुरासारखा दिसला की हे सुंदर स्मारक, विद्येची देवता, विद्येचं मंदिर आपल्याला स्वच्छ सुंदर ठेवायचं आहे, इथून आदर्श गुणवान विद्यार्थी घडवायचे. म्हणजे अगदी गेटपासून आल्यानंतर म्हणजे तसं बाकी दुष्काळीच गाव, तसं एवढं बागायती नाही, पण या माळरानावर नंदनवन फुलवायचं काम तुमचे मुख्याध्यापक आणि तुम्ही सर्वांनी केलं, ही एक खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे. कारण परिसरामध्ये जी हिरवीगार वनराई नटलेली आहे ना, ती नक्कीच तुमच्या सर्वांचं त्याच्यामध्ये यश आहे. नंतर ध्वज आहेत किंवा लेझिमनं आमचं स्वागत केलं, फुलांच्या वर्षावामध्ये स्वागत केलं. मॅडमला तर वाटलं की म्हणजे आपण एखाद्या लग्नविवाहाच्या प्रसंगी एंट्री करतोय का काय. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, याच्या पाठीमागं तुमचा दृष्टिकोनच खूप चांगला आहे की माझी शाळा स्वच्छ सुंदर असली पाहिजे आणि म्हणून तर तालुक्यामध्ये तुम्हाला मुख्यमंत्री सुंदर शाळा याच्यात पाठीमागच्या याच्यामध्ये तिसरा क्रमांक मिळाला आणि आता बहुतेक तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. त्याचे नंबर काही अजून डिक्लेअर झाले नाहीत. किंवा सोपान काका ट्रस्ट पुरंदरचा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दुसरा क्रमांक मिळाला होता. या पद्धतीने सन्माननीय इनामदार सरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सर्व टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्यांचं कुटुंब प्रमुख म्हणून प्रत्येकावर खूप चांगल्या पद्धतीचं लक्ष आहे. स्वच्छतागृह म्हटलं तर स्वच्छतागृहापासून ते अगदी किचनपर्यंत वर्ग याची स्वच्छता जी आहे ती तुमची अतिशय उल्लेखनीय आहे. वर्गामध्ये शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे फोटो आहेत, त्यांनी केलेली स्वच्छता आणि प्रत्येकाच्या कामाचं कौतुक हे या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. मुख्याध्यापकांनी फक्त म्हणत राहिलं नाही हे माझ्यामुळे आहे, तर तिथं ते काम एवढं चांगलं होत नाही. पण हे सगळ्या टीममुळं आहे. कुठलाच माणूस जो आहे ना तो कमी प्रतीचा नसतो, कामासाठी लायक नसतो असं नसतो, पण प्रत्येकाची जी पात्रता आहे, त्याच्यामध्ये असणारे जे अंगी गुण आहेत ते हेरून त्या त्या पद्धतीचं काम त्याला देणं हे नायकाचं काम असतं आणि ते इनामदार सरांच्या अंगी नक्कीच आहे. म्हणजे समजा आपले गेटवर असणारे शिपाई मामा असतील, त्यांना बाकीची धावपळ जमत नाही, मग त्यांना एका ठिकाणी बसून त्याच्यामुळे काय होतंय, बाहेर मुलं जाण्याचं प्रमाण आहे, कोण आपल्या शाळेमध्ये प्रवेश करते याचं, या सगळ्या गोष्टींचं बारकाईने निरीक्षण केलं जातं. जिल्ह्यामध्ये आदर्श शिक्षकेतर कर्मचारी म्हणून आपण तुमच्या भोसले, दादासाहेब भोसले, खरं तर त्यांची शिफारस आहे ना आपले सिनियर ऑडिटर जे गुमरे साहेब आहेत ना त्यांनी केले म्हटले होते. म्हणजे आमचं बोलताना विषय झाला होता आणि सरांचं पण त्या दृष्टीनं खूप होतं की आमचा माणूस एवढा चांगला आहे, प्रत्येक गोष्ट ते करणारे आहेत, म्हणजे इलेक्ट्रिशियन पासून ते सगळ्या गोष्टी ते खूप चांगल्या पद्धतीने करतात, त्यामुळं त्यांना तो जिल्ह्याचा पुरस्कार दिला. बाळूतात्यांचं कामही खूप उल्लेखनीय आहे. जसं दोन क्लर्कचं काम असते एकटे करतायत आणि थोडंसं फिजिकल त्रास होत असतानाही ते पूर्ण तुमच्या शाळेची सर्व जबाबदारी चांगल्या पद्धतीने, म्हणून त्यांनाही तालुक्यातील गुणवंत पुरस्काराने सन्मानित केलं. या सगळ्या गोष्टी करत असताना आपला नेता आणि त्यांच्या पाठीमागे असणारी संस्था, संस्थेचे अध्यक्ष तुमचे दादा अतिशय निर्गर्वी किंवा म्हणजे त्यांना कुठल्याच गोष्टीची अपेक्षा नसते. म्हणजे परवा जगदाळे सरांच्या लग्नामध्ये सरांनी भेटवस्तू दिली, तिथं त्यांच्या मनात दादांच्या नाही येणार की त्यांना उलटा अभिमान वाटला की माझा मुख्याध्यापकच हे सत्कार करतोय किंवा हे करतोय. अशा गोष्टी किंवा सचिव असतील भोसले सर, त्यांचाही बऱ्याच वेळा संबंध येतो. या सर्व गोष्टी असताना तुमची शाळा एवढी सुंदर आहे आणि सगळ्याच पद्धतीने चांगली आहे. काही गोष्टींमध्ये थोडासा बदल करणं अपेक्षित आहे, जसं की अर्थसंकल्प जून महिन्यामध्येच आपण देतो किंवा क्रीडा साहित्याला आम्हाला एवढा खर्च करायचा आहे, प्रयोगशाळेसाठी एवढा खर्च करायचा आहे किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रमावर एवढा खर्च करायचा आहे. पाचवीची जर स्कॉलरशिप परीक्षा असेल तर पाचवीच्या स्कॉलरशिपला किती मुलं बसलीत त्या पालकांची एखादी सही सभा असणं अपेक्षित आहे. मग ते NMMS असेल, जवाहर नवोदय असेल किंवा आठवी स्कॉलरशिप असेल, त्याच्या सेपरेटली त्या मीटिंग दिसणं अपेक्षित आहे. त्याची मार्क्स आपण घेतलेली, पण काही आपल्याला हे करावं लागतील त्याच्यात, कारण तुमची शाळा 500च्या आतमध्ये पहिली येण्याची पण शक्यता आहे तालुक्यामध्ये किंवा पहिल्या 3 मध्ये असण्याची शक्यता आहे आणि मग जिल्हा पथक अजून एकदा पाहायला येणार आहे. आता बरेचसे कागद जे आहेत ना ते आहेत तुमच्याकडं, पण ते म्हणजे काही काही गोष्टी आहेत, मार्क्स दिलेत आपण, हा, त्याचं ते करणं गरजेचं आहे.
फिनिशिंग झाली.
म्हणजे आम्हाला पण अभिमान वाटेल की आपण पहिली शाळा तालुक्यामध्ये 500च्या आतपट असणाऱ्या याच्यामध्ये पहिली आहे, जिल्ह्यामध्ये जायला सुद्धा आपल्याला संधी आहे. अशा गोष्टींचं बारकाव्यानं थोडंसं पाहिलं तर संधी खूप आहे. पोषण आहाराचं सगळं व्यवस्थित पद्धतीचं काम आहे, सांस्कृतिक विभागाचं काम आहे.
दिनविशेष खूप चांगल्या पद्धतीचं आहे. ग्रंथालयाच्या आमच्यात मॅडम आहेत, त्यांचं काम खूप चांगलं आहे. सायन्स विभागाचं काम खूप चांगलं आहे. अशी रांगोळी किंवा प्रतिकृती हे पाहायला मिळालं नाही किंवा स्वतः शिक्षक ग्राउंडवर जाऊन विद्यार्थी शांत करण्याचं काम असेल, हे खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण करताय आणि हेच टीम वर्क तुमचं राहावं. आणि मॅडम सांगत होत्या की वारसा, होळकर सरांनी सांगितलं, वारसा हा सतत राहतो. म्हणजे इनामदार सरांनंतर फरांदे सर असतील किंवा ननवरे सर असतील, यांना एक शिस्त घालून दिली सगळ्या टीमला तशीच लागून राहणार आहे आणि त्यामुळे ही शाळा खूप चांगल्या पद्धतीने प्रगतीपथावर असणार आहे. मी पुढच्या स्पर्धांसाठी पण मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.